नमस्कार. काय मग, कुठवर आली आहे दहावी बारावीच्या परिक्षेची तयारी? बर, आजचा व्हिडिओ दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांकरता. शंभर मीटर आणि चारशे मीटरची शर्यत तुम्ही नक्कीच पाहिली असेल. शंभर मीटरच्या शर्यतीत तुम्हाला सुरुवातीपासूनच खूप जोराने कसून प्रयत्न करावा लागतो, खूप धावावं लागतं. आणि चारशे मीटरच्या शर्यतीत सुरुवातीला स्टॅमिना टिकवून ठेवून कन्सिस्टन्सीनी धावून शेवटच्या काही मीटर्समध्ये आपल्याला एनर्जी बूस्ट करावी लागते. आता तुम्ही म्हणाल की याचा आणि आमचा काय संबंध? तर संबंध आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अभ्यास सुरू केला नाही त्यांना शंभर मीटरच्या शर्यतीत जसा स्टॅमिना सुरुवातीपासून शेवटपर्यंत टिकवून ठेवावा लागेल तसा या काळामध्ये अभ्यास करावा लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासून अभ्यास केलाय, म्हणजे चारशे मीटरची शर्यत आहे, त्यांना या काळामध्ये थोडीशी एनर्जी बूस्ट करावी लागेल आणि मग ही शर्यत जिंकावी लागेल. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.